केंद्रीय कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष, राज्यमंत्री दर्जाप्राप्त तसेच महाराष्ट्र राज्याचे प्रख्यात शेतकरी नेते आणि माजी आमदार पाशा पटेल यांनी सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील नागझरी ग्रामस्थांना आज सद्भावपूर्वक भेट देऊन शेतकरी बांधवांशी संवाद साधला. त्यांच्या आगमनावेळी नागझरी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. नागझरी गावातील शेतकऱ्यांशी प्रत्यक्ष संवाद साधताना पाशा पटेल यांनी सध्याच्या गावच्या पाणी प्रश्न, कृषी स्थिती, हवामान बदलाचे परिणाम, पीक विविधीकरण, बाजार व्यवस्थेतील बदल, शेतमालाला मिळणारी हमीभाव धोरणे तसेच केंद्र राज्यस्तरीय शेतकरी अनुदान योजना याबाबत मार्गदर्शन केले. आधुनिक शेती पद्धती, तंत्रज्ञानाचा वापर, जलसंधारण, सूक्ष्मसिंचन आणि उत्पादन खर्च कमी करण्याची गरज यावर त्यांनी विशेष भर दिला. यावेळी पाशा पटेल म्हणाले की शेतकरी मजबूत झाला तर देशाची अर्थव्यवस्था मजबूत होते. उत्पादन वाढवणे जितके महत्त्वाचे आहे, तितकेच बाजारपेठेपर्यंत पोहोचणे आणि योग्य दर मिळणेही गरजेचे आहे. शासनाच्या योजना गावागावापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, यासाठी आपण सर्वांनी एकत्रित प्रयत्न करण्याची वेळ आली आहे. नागझरी ग्रामस्थांनी पाशा पटेल यांना शेतीच्या स्थानिक पाणी प्रकल्प, सिंचनाच्या अडचणी, वन्यजीव प्राण्यापासून होणाऱ्या त्रासाबाबत, दुधाचे दर, कांदा व ऊस उत्पादकांच्या समस्या तसेच बाजारपेठेतील अनियमिततेबाबत माहिती दिली. त्यावर त्यांनी संबंधित विभागाशी चर्चा करून योग्य ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. नागझरी ग्रामस्थांच्या प्रेमळ स्वागताबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना त्यांनी नागझरी गावाने दाखवलेली एकजूट, प्रगतिशील विचारसरणी आणि शेती विकासासाठीची तयारी उल्लेखनीय असल्याचे सांगितले. कार्यक्रमाच्या शेवटी गावातील मान्यवर, कृषी समिती सदस्य, महिला बचतगट प्रतिनिधी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाशा पटेल यांची ही भेट शेतकऱ्यांमध्ये नवीन ऊर्जा आणि आशावाद निर्माण करणारी ठरली.